2019ला जो सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग झाला त्यातील वंचित सोबतच महत्त्वाचा पक्ष ठरला तो म्हणजे MIM होय. कारण MIMचा एक खासदार त्यावेळी दिल्लीला गेला. त्याच MIMनं आता येत्या निवडणुकीसाठी चांगला प्लॅन केल्याचं पाहायला मिळते आणि यामुळं भाजपसोबतच काँग्रेसला धक्का बसू शकतो. यावरच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. नुकताच MIMचे खासदार जलील यांनी महाराष्ट्रात MIMचे 6 उमेदवार देणार असल्याचं म्हणलंय. त्या जागा कोणत्या, कोणाचं नुकसान होऊ शकतं ते पाहूयात. बरं, आता MIM कोणकोणत्या जागांवर उमेदवार देण्याची शक्यता आहे? तर यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि नांदेड, तर विदर्भातील 2 जागा, ज्यामध्ये पहिले अकोला तर फिक्सच आहे, तर दुसरी अमरावती असल्याचं बोललं जाते. याशिवाय मुंबई आणि उत्तर महाराष्ट्रात एखादा उमेदवार MIM देऊ शकतं. आता मुंबईमधून स्वतः जलील उभे राहणार आहेत आणि बाकीच्या मतदारसंघाकडे पाहायला गेल्यास अकोल्यामध्ये जेव्हा मागच्या निवडणुकीत वंचित आणि MIMची युती होती तेव्हा अकोल्यामधून आंबेडकर उभे राहिले होते, मात्र त्यांचा पराभव झाला. त्यामुळे आता MIM स्वतंत्र लढत असताना अकोल्यामध्ये मुस्लिम बहुलांची संख्या जास्त आहे, त्यामुळे तिथे वंचितला अर्थात मविआला फटका बसू शकतो. याशिवाय MIMच्या प्रचाराची सुरुवात अकोल्यामधूनच झाली आहे. नांदेडची जागा देखील गेम चेंजर ठरू शकते. चिखलीकर यांना या ठिकाणी आव्हान मिळू शकतं. छत्रपती संभाजीनगरमधून जलील स्वतः खासदार आहेत आणि ते 2019ला निवडून देखील आले होते. याशिवाय छत्रपती संभाजीनगरमध्ये जलील यांचा प्रभाव चांगला आहे, त्यामुळे या ठिकाणी देखील ते उभे राहू शकतात किंवा MIMचा उमेदवार दिला तरी त्याचा प्रचार जोराने करू शकतात. अर्थात या सगळ्या मतदारसंघावर नजर टाकल्यास हे सगळे मतदारसंघ बऱ्यापैकी मुस्लिम बहुल आहेत. याशिवाय काही इतर मतं देखील MIMच्या पारड्यात पडू शकतात. पण MIMचं प्लॅनिंग जरी असं असलं तरी एक गोष्ट म्हणजे मागच्या वेळी वंचित बहुजन आघाडीची मोठी मदत असल्यामुळे MIMची नौका तरून गेली. पण केवळ मुस्लिम मतांवर स्वार होऊन लोकसभा निवडणूक जिंकण्याचा प्लॅन MIMचा जरी असला तरी ते या निवडणुकीत शक्य होईल की नाही हा मात्र येणारा काळच ठरवणार आहे. याशिवाय गेल्या 5 वर्षात घडलेल्या घडामोडी देखील इथं पाहणं महत्त्वाचं आहे. 2019ला लोकसभा निवडणुकीत वंचितची साथ MIMला होती. बंड, पक्षांतर, युती आणि आघाडीतील बदलती समीकरणं यामुळे मोठी राजकीय गुंतागुंत झाली आहे. याच बदलत्या राजकीय परिस्थितीत MIM राज्यात इतर ठिकाणी पक्षविस्तार करण्यासाठी प्रयत्न करते. MIMला जास्त जागांवर यश मिळालं नाही तरी याचा फटका पुन्हा महाविकास आघाडी अर्थात जास्तीत जास्त भाजप आणि महायुतीला, त्यातल्या त्यात काँग्रेसला बसण्याची शक्यता आहे. आता बघा, महायुती आणि मविआमध्ये अनेक नेते नाराज आहेत आणि याचं कारण काय आहे तर लोकसभेची उमेदवारी, मात्र त्याचा फायदा MIM घेऊ शकतं. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे की या सगळ्या संदर्भात बोलताना महाराष्ट्रातील MIMचे खासदार जलील यांनी एक विधान केले, ते म्हणजे आमचं प्रत्येक मतदारसंघावर लक्ष आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही पक्षांचा जागा आणि उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर आपल्या जागा डिक्लेअर करू. शिवाय कोणत्या गटातील कोणते नेते नाराज आहेत हे पाहून जलील त्यांना गळ टाकण्याची शक्यता आहे. याने काय होईल तर त्या नेत्यांच्या नाराजीचा फायदा जलील यांनाही होऊ शकतो.
याशिवाय युती आणि आघाडीचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर त्यांना तगडा उमेदवार कोण ठरू शकेल, त्या मतदारसंघात कोणता नेता प्रभावी ठरेल याचा विचार करून त्यांना पक्षात आणण्याचा प्रयत्न जलील अर्थात MIM करू शकतं. आता या सगळ्यात MIM ची ताकद किती आहे यावर देखील एकदा नजर टाकूयात. MIM मुस्लिमांना केंद्रस्थानी ठेवून बनवलेला पहिला पक्ष असला तरी तो इतर मुस्लिम प्रणित पक्षापेक्षा वेगळा आहे, कारण हैदराबादमधून बाहेर पडून हा पक्ष इतर राज्यांमध्ये आपली जागा बनवतोय. या पक्षाची लोकप्रियताही दिवसेंदिवस वाढत असल्याचं चित्र आहे. मुस्लिम युवकांमध्ये MIM ला चांगलीच लोकप्रियता लाभली असल्याचंही विश्लेषक सांगतात. आता या सगळ्याचा खरा फटका Congress आणि भाजपला देखील बसू शकतो. आता मी असं म्हणण्याचं कारण काय, तर बघा, मध्यंतरी मविआनं आपल्याला सोबत घ्यावं अशी गळ जलील यांनी मविआला घातली होती, मात्र तसं काही झालं नाही. याबद्दलच बोलताना ते म्हणाले होते की राज्यात काँग्रेसपेक्षा MIM पक्ष मोठा आहे, त्यामुळे Congress आणि राष्ट्रवादी Congress यांनी लोकसभा निवडणुकीत आमच्यासोबत आघाडीचा विचार करावा असं ते म्हणाले होते, पण तसं काही झालं नाही. आता जास्तीत जास्त काँग्रेसला धोका असण्याचं कारण काय, तर बघा, 2019च्या निवडणुकीत काँग्रेसचा एकच खासदार महाराष्ट्रातून निवडून येऊ शकला होता. चंद्रपूरचे बाळू धानोरकर हे एकटे काँग्रेसचे खासदार राहिले होते. त्यांचं देखील आता निधन झाल्याने काँग्रेसकडे महाराष्ट्रात खासदार नाहीये. MIM बाबतीत देखील तेच आहे. जलील हे महाराष्ट्रातील MIM चे एकमेव खासदार आहेत, त्यामुळे सध्या MIM ची ताकद चांगली आहे. शिवाय MIM ज्या 6 ठिकाणी निवडणुका लढवणार आहे त्यातील काही मतदारसंघ कधी काळी काँग्रेसकडे होते. त्या भागात मुस्लिम मतदारांची संख्या जास्त आहे आणि मुस्लिम मतदार हा काँग्रेसचा पारंपरिक वोट बँक आहे असं देखील सांगितलं जातं. त्यामुळे निवडणुकीत मतविभाजनाचा तोटा सगळ्याच पक्षांना बसणार असला तरी देखील Congress आणि भाजप याशिवाय वंचितला देखील याचा जास्तीत जास्त फटका बसू शकतो. त्यामुळे या मतदारसंघात मतं घेण्याचं काम MIM करू शकतो. दरम्यान या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करून टाका.